हाच चिंतामणी हा प्रायोजित कार्यक्रम. तर 9:30 वाजता उमंग हा NCERT प्रायोजित कार्यक्रम आपण ऐकू शकाल.
सूर्य दिसत होता की आज बघा सूर्य.
दरम्यान 9 वाजता गीत बहार.
वरती आलेला आहे. आणि घड्याळात किती वाजले?
6:30.
6:38. तिकडे सूर्य दिसतोय.
10 वाजता मिश्र संगीत. 10:30 वाजता.
आणि आम्ही आहे गाडीत. अरे अरे, खराब रस्ता चालू झाला आता. आता चांगला मस्त हायवे दिसत होता, तोपर्यंत असा रस्ता चालू झाला तसा. वैभववाडी सोडले आम्ही किती वाजता? 6 वाजून 39 मिनिटं झाली. गगनबावडा दिसतोय तिकडे. तर असा सकाळचा प्रवास आणि चाललोय कुठे ते तर पुढे गेल्यावर कळणार तुम्हाला. तरी झालाय हा तेवढाच ते खराब रस्ता होता. हे नवीन झाले आता रस्ता ना वैभववाडीकडचं, हे गगनबावडा घाटातला. सूर्याचं दर्शन आम्हाला सकाळी सकाळी गाडीत घेतलेलं आहे आम्ही. असं मध्येच काय ते केलंय, मध्ये सोडून दिलंय रस्ता. तयार झालेला आहे. चला, मस्तपैकी सगळा मेकअप गाडीत करून झालेला आहे. इकडे गाडी चालवत आहेत आणि हॉल आता जवळ आलाय. सर तुम्हाला दाखवूया पुढे. आणि आम्ही तयार चाललेलो आहे लग्नासाठी. तर कणकवलीत पोचलो आम्ही किती वाजले? इस्लामपुरात पोचले आता कितीला? 10 वाजले ना? 10 वाजून 9 मिनटं झाली. आणि हा MIDC area सगळं हे
कृष्णा दूध.
कृष्णा दूध.
दूध फॅक्टरी.
दूध फॅक्टरी, सगळं MIDC area म्हणजे गुलाल फॅक्टरी, भांडेज फॅक्टरी, सगळं इकडे दिसणार तुम्हाला. श्री ट्रेडर्स, काय राईस मिल, सगळंच आहे इकडे. आणि समोर दिसतोय तो हॉल दिसतोय आता तसा जवळ आलं. लग्न आहे 12:30चं. आम्ही पोचलोय बरोबर 10 वाजता इस्लामपुरात. लवकर निघालेलो.
2 तास.
हा इस्लामपूरमधला MIDC area सगळा आहे.
पुढं आहे अजून एवढे.
अरे बघ, तो साखळाच्या तिकडे येतोय ना, म्हणजे अजून पुढे बहेच्या तिकडे, हो बहे रोडच्या तिकडे. हे इस्लामपूर अजून आहे ना. तो बघा, तो मला वाटतं तो हॉल आहे ना.
तोच.
हा हॉल आलाय जवळ. दिसतोय का? पहिला घोडा आत्तासा आणला. आणि आता सर्जीराव यादव मल्टीपर्पज हॉल. चला तर आम्ही आता पोचलो इकडे. इथं आता पार्किंग लावूया गाडी. आम्ही सकाळी लवकर आहे, त्यामुळे घरचे मंडळींच्या बरोबरच आम्ही आहे. अजून पाहुणे मंडळी वगैरे येतच असणार आहेत, वाटेतच असणार आहेत सगळे. AC hall आहे तो काय. आणि तिकडे एक आहे आणि ह्या एक आहे लॉन आहे ती, म्हणजे ते संध्याकाळचं असतं बघा कार्यक्रम तिकडे.
जास्त गॅप नाही.
चला हॉलमध्ये आम्ही आता पोचलोय, जाऊया आता. पहिलं भेटायचं आहे मैत्रिणीला, तिच्या मुलाचं लग्न आहे. माझी मैत्रीण, तिच्या मुलग्याचं लग्न.
चला, मैत्रिणी भेटल्या. ही बाई इकडं. ही आता आली उशिरा.
एक लहान मुलगी कुणाजवळ असेल तर बघा.
हा, ही एक भेटली आता, ही आली. हाय कर.
हिला घे की या बुटक्या वांग्याला.
शाळेत हिला घेतली की आता.
लहान मुलगी कुणाजवळ आहे का बघा मोहन पाटील यांची.
आणि इकडे बसले त्या बाकीच्या. आता चालले, उशिरा आले सगळे. आता अक्षता झाल्या, आता आमचं फोटो सेशन चाललंय.
अगं, कुणाला धावतेस का व्हिडिओ?
हा, वरती बघा किती.
आणि लग्न झालं, मुलीला मुलगा झालाय.
आता बरीचशी तरी जेवायला गेलीत सगळे. अगं, भेटायला लागले, जाऊया आपण वरती. तर चला, आले मी लग्नात पोचले आणि माझी मैत्रीण आणि खास मी लग्नासाठी मुद्दाम आले <laughs> तिच्या मुलाच्या. आता म्हणलं ती गडबडी लागली की परत स्टेजवर जाणार. सुरुवातीला आधी शूटिंग करून घेते. चला.
मुलीचे मामा मामा यांनी आशीर्वाद देण्यासाठी रेठरे धरणगावचे सुपुत्र प्राध्यापक कुंभार सर आपण आलात, आपले स्वागत आहे. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं रेठरे धरणगावचे डेप्युटी सरपंच मदन पाटील, आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय यशवंत वाघमारे साहेब, आपण आलात, आपले स्वागत. रेठरे धरणगावचे पोलीस पाटील उमेश बनसोडे साहेब, आपलेही स्वागत आहे.
पाणी शिंपडा. कलशस्य मुखर्द्रगण्ठे समाशित कुक्षोधुसागरः सप्तदीपो सुंदरः हृदय संगसैतानि पूजन्त देवताय नमः. हळदी कुंकू. परमानंद सौरभे परिपूर्णं दिगंतरं गंधधारयामि. धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. लंबोदर एकदंत उमासुक्त वाहनं तं नमामि विनायकम्. ओम गण गणपते नमः. श्री गणाधिपते नमः. श्री महागणपती देवतः अवयामि स्थापयामि. पूजात्री गिरिजात्मकं विघ्नेश्वरं मोदरं रामो रामतो महागणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गाजे मणिवोविले भुजगुणी गोऱ्यास शंकानना पाचूचे पदकस्थळी स्मरमना श्री देवकी नंदन शुभमंगल सावधान.
मत्स्य.
शिवसेनेचे.
नाही केलं की. हाय की, हा इथनं दिसतंय सगळं. सगळीच या की. तिची मैत्रीण आहे म्हणून सांगायला लागली.